जयेश खेडेगावात राहत होता. तो शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे त्याच्याकडे आपल्या वाडवडिलांची खूप सारी जमीन होती आणि तो चांगले पैसेसुद्धा कमवत होता. त्याचे लग्न झाले होते आणि तो आपल्या बायकोसह एका मोठ्या घरात राहत होता. जयेश नेहमी दुसऱ्यांना मदत करायचा आणि तो दुसऱ्यांना मदत करण्यावर खूप विश्वास ठेवत होता. हळूहळू दिवस जात होते आणि त्याला 4 मुले झाली. जयेशने त्यांची योग्य ती काळजी घेतली, त्यांना चांगले शिक्षण दिले आणि त्यांना मोठे केले, या आशेने की पुढे जाऊन म्हातारपणात त्यांचा आधार बनतील. हळूहळू त्यांची मुले मोठी झाली. जयेशने एक एक करून आपल्या मुलांचे लग्न लावून दिले. त्यांची मुले आणि सुना त्याच घरात राहू लागले. आधी केवळ जयेश आणि त्याची बायको आणि मुले एवढेच घरात परिवार होता, पण आता 4 मुले आणि त्यांच्या बायका मिळून 12 जण वाढले आणि घर मोठ्या कुटुंबाने भरले. घरात सर्व आनंदाने एकत्र मिळून राहत होते आणि जयेशचे घर व्यवस्थित चालले होते. जयेश घरात असायचा तेव्हा घरातील सर्व सदस्य शांतपणे राहायचे, कारण जयेशच्या घरात त्याचा चांगला दरारा होता. मात्र काळ बदलत गेला आणि एके दिवशी त्याच्या बायकोने या जगाचा निरोप घेतला. बायकोशिवाय जयेश एकाकी झाला. आता तो पूर्णपणे आपल्या मुलांवर अवलंबून होता. तरीसुद्धा वेळ पुढे जात राहिली आणि जयेशचा संसार वेगळ्या वळणावर पोचला. त्याचे वय वाढत होते. तो विचार करत बसला की मी जिवंत असतानाच माझ्या मुलांच्या नावावर माझी काही संपत्ती करून देतो, नाहीतर माझ्या मृत्यूनंतर ते कोर्ट कचेरीत वनवन फिरत राहतील. या विचाराने जयेशने आपल्या सर्व मुलांना बोलावले आणि म्हणाला, बाळांनो, माझ्या नावावर असलेले सगळं शेत मी तुमच्या नावावर करत आहे. आतापर्यंत जयेशची मुलं त्याची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. कोणतीही गरज पूर्ण करण्यात त्यांना कसलीच अडचण वाटत नव्हती. जयेशने आपली इच्छा सांगितली तेव्हा मुलांनी त्यांच्यावर होकार दिला आणि म्हणाले, ठीक आहे बाबा, जर तुम्हाला असेच वाटत असेल तर तसे करा. दुसऱ्या दिवशी जयेश आपल्या मुलांसह तहसीलदार कार्यालयात पोहोचला. तिथे त्यांनी आपली पारंपरिक जमिनीची विभागणी केली आणि ती मुलांच्या नावावर केली. आता शेत जमीन मुलांच्या नावावर झाले, पण घर आणि गावातील जमीन अजूनही जयेशच्याच नावावर होती. हळूहळू दिवस पुढे सरकत होते आणि त्याच्या चारही मुलांनी त्याची चांगली सेवा सुरू ठेवली. ते त्याला व्यवस्थित जेवू घालायचे, काळजीपूर्वक आंघोळ घालायचे आणि घरात त्याची योग्य काळजी घेतली जायची. जर तो आजारी पडला तर त्याला डॉक्टरकडे नेऊन उपचार करून द्यायचे. पण मुलांच्या मनात एक विचार वारंवार येत होता, घर आणि गावातील जमीन अजूनही वडिलांच्या नावावर आहे आणि तीसुद्धा आपल्या नावावर करून घ्यावी. मात्र जयेशच्या व्यक्तिमत्वामुळे कोणालाही ही गोष्ट थेट त्याला सांगण्याची हिंमत होत नव्हती, कारण त्याचा स्वभाव थोडा हटके आणि कणखर होता. जयेशला कोणत्याही प्रकारच्या गोष्टी सहन करायला जास्त त्रास होत होता. पण म्हणतात ना, जेव्हा एखादी गोष्ट मनात रुजते तेव्हा ती कधी ना कधी समोर येतेच. असेच काहीसे जयेशच्या बाबतीत घडले. एके दिवशी तो हॉलमध्ये बसला होता. त्यावेळी त्याची मुलं खोलीत आपापसात बोलत होती. ते म्हणत होते, चांगले होईल जर बाबा गावातील घर, जमीन आपल्या नावावर करून देतील, नाहीतर त्यांच्या मृत्यूनंतर आपल्या इथे वणवण करावी लागेल. ही गोष्ट जयेशच्या कानावर पडली. त्याने यावर विचार सुरू केला आणि मुलांना बाहेर बोलावले. तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही जे म्हणत होता ते बरोबर आहे. ही जमीन मी तुमच्या नावावर करतो. माझे दिवस राहिले तरी किती आणि माझी नातवंड आता मोठी होत आहेत. या जमिनीचा मला काही उपयोग नाही. आज नाही तर उद्या मी ती तुमच्या नावावर करणारच आहे. म्हणून मी आता माझ्या हयातीतच तुम्हाला ती देतो. हे ऐकून जयेशची सर्व मुले आनंदी झाले आणि या गोष्टीसाठी लगेच तयारही झाले. दुसऱ्याच दिवशी जयेश आपल्या मुलांसोबत पुन्हा एकदा तहसीलदार कार्यालयात गेला. जमीन, घर मुलांच्या नावावर सामान वाटपाने करून दिलं. आता सगळीच जमीन मुलांच्या नावावर झाली. पण त्याबरोबर जयेशच्या आयुष्यात अडचणी सुरू झाल्या. जमिनीचे अधिकार मुलांकडे गेल्यानंतर जयेशची इज्जत कमी झाली. घरात त्याला आधीप्रमाणे सन्मान दिला जात नव्हता. आता मुलांपैकी कुणीच त्याला घाबरतही नव्हतं. आता त्याच्या नावावरील सगळी जमीन मुलांच्या नावावर झाली होती. पूर्वी त्याच्या नाराज होण्याची भीती होती, कारण तो जमीन दुसऱ्या कोणाला तरी देईल अशी शक्यता होती. पण आता ती सगळी त्याच्याच नावावर असल्यामुळे त्या भीतीने ही पूर्णपणे त्यांनी जागा सोडली होती. जयेशच्या घरात त्याची किंमत कमी होत चालली होती. त्यांच्या मुलांच्या बायका देखील त्यांना सन्मान देत नव्हत्या. हळूहळू परिस्थिती इतकी वाईट झाली की जयेशला शिळे अन्न खावे लागले. मुलांच्या ताटातले त्याला दिले जात होते किंवा कित्येक दिवसापूर्वीचे शिळे अन्न त्यांच्यासमोर ठेवले जात होते. या सर्व गोष्टी पाहून जयेशला फार दुःख झाले. पण आता तो मुलांना काही बोलू शकत नव्हता, कारण त्यांची मुलं मोठी झाली होती आणि जयेश फक्त त्या घरात काही दिवस ढकलत होता. कधी कधी तो आपल्या बायकोची आठवण काढून रडायचा आणि स्वतःशीच बोलायचा, तू आधी जगातून निघून गेलीस, पण माझं आयुष्य अजून वाईट झालं आहे. हळूहळू आणखी काही काळ गेला. एके दिवशी त्याचा मुलगा त्याच्या शेजारून जात होता. तेव्हा जयेश म्हणाला, बाळा, माझ्या पायांना खूप त्रास होत आहे, थोडे पाय दाबून दे. त्यावर त्याचा मुलगा म्हणाला, माझ्याकडे खूप काम आहे, तुझं हे एकच काम थोडंसं उरलं आहे का? ही गोष्ट जयेशच्या मनाला खूप लागली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण त्यांचा मुलगा त्यांचे अश्रू पाहून कोणताही विचार न करता निघून गेला. काही दिवसानंतर त्याने आपल्या दुसऱ्या मुलाला बोलवले आणि म्हणाला, बाळा, मला आंघोळ करायची आहे. 8-10 दिवस झाले आंघोळ नाही. माझ्या हातापायांनी नीट काम करायचं थांबवलं. तू मला व्यवस्थित आंघोळ घाल. पण त्याचा मुलगा तो देखील त्याला नकार देत होता. माझ्याकडे वेळ नाही. या सगळ्या गोष्टींमुळे जयेश खूपच दुःखी होत होता. त्याच्या मनाची अवस्था अधिकच वाईट होत होती. तो देवाला प्रार्थना करू लागला, हे देवा, माझा वेळ आता पूर्ण कर आणि मला लवकर तुझ्याकडे बोलाव. हळूहळू वेळ तशीच सरकत होती. त्याच दरम्यान जयेशचे चारही मुलं आणि त्यांच्या बायका एकत्र बसून बोलत होत्या. हा म्हातारा कधी मरेल, याने आपले जीवन नुसते त्रासदायक करून ठेवले आहे. हे ऐकून जयेशला खूप वाईट वाटले. ते आता खूप वृद्ध झाले होते. त्याला वारंवार खोकला येत होता आणि त्याला अन्न देणे त्यांना कंटाळवाणे वाटू लागले. या सगळ्यांमुळे त्याच्या मुलांना आणि सुना त्याच्याबद्दल घाण वाटू लागली. तो फक्त खाटेवर पडून राहत होता. घरातील कुठलेही मुलं त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी बोलतही नव्हते. जयेश कधी कधी बसून आपल्या नातवंडांजवळ बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याच्या मुलांच्या बायका मुलांना थांबवत म्हणायच्या, आजोबा आजारी आहेत, तुम्ही त्यांच्याजवळ गेलात तर तुम्हालाही आजार लागेल. त्यामुळे नातवंड त्यांच्यापासून दूर राहायची आणि त्याबद्दल तिरस्कार करू लागले. हळूहळू आणखी काही वेळ गेला आणि एके दिवशी त्यांच्या दारात एक भंगार खरेदी करणारा आला. तो जोरजोरात ओरडत होता, भंगार, जुनी वस्तू विकायची आहे का? त्यांचा आवाज ऐकून जयेशचा नातू पटकन घरातून बाहेर आला आणि तो भंगारवाल्याला म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकून भंगारवाला हसून म्हणाला, हो बाळा, जर तुझ्या आजोबांना विकू इच्छित असतील तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईल. भंगारवाला त्या लहान मुलासोबत थट्टा करत होता, पण ही गोष्ट जयेशच्या मोठ्या मुलाच्या कानावर पडत असते. तो पटकन बाहेर येतो. तो त्या भंगारवाल्याला म्हणाला, खरंच तुम्ही आमच्या वडिलांना तुमच्यासोबत घेऊन जाल का? हे ऐकून भंगारवाला थोडा आश्चर्यचकित झाला, पण काही वेळ विचार केल्यानंतर तो म्हणाला, खरंच, जर तुम्ही तुमच्या वडिलांना विकू इच्छित असाल तर. जयेशचा मुलगा म्हणाला, हो हो, आम्ही थट्टा करत नाही. हे ऐकून भंगारवाला म्हणाला, तर ठीक आहे, मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जायला तयार आहे. जयेशचा मुलगा त्याच्यापाशी मोलभाव करू लागला. त्याने आपल्या वडिलांकडे इशारा करून भंगारवाल्याला दाखवले आणि म्हणाला, हे आहेत आमचे वडील, तुम्ही त्यांना किती पैशात घेऊन जाऊ शकता? भंगारवाला म्हणाला, वडील तुमचे आहेत तर तुम्हीच त्यांची किंमत ठरवा. जी किंमत तुम्ही सांगाल ती मी मोजेल. यावर जयेशचा मुलगा म्हणतो, जर तुम्हाला आमचे वडील खरेदी करायचे असतील तर तुम्हाला 5000 द्यावे लागतील. हे ऐकून भंगारवाला त्या किमतीवर खरेदी करण्यास तयार होतो, पण एक दिवसाची मुदत मागतो. तो म्हणतो, मी तुम्हाला एक दिवसाचा वेळ देतो, तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मला कळवा. उद्या याच वेळी मी इथे येईन आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत की नाही. असे सांगून भंगारवाला तेथून निघून गेला. जयेशचा मोठा मुलगा आपल्या सगळ्या भावांना आणि कुटुंबाला एकत्र बोलावून सांगतो की भंगारवाला म्हणतोय वडिलांना खरेदी करणार.
मला वाटतं त्याला विकणे चांगलेच होईल. यावर त्यांचे सर्व भाऊ आणि कुटुंबातील सदस्य सहमत होतात. सगळे एकमुखाने हो म्हणतात, हेच योग्य राहील. म्हातारा तरी इथून निघून जाईल आणि वरून आपल्याला काही पैसेही मिळतील, असे जयेशच्या मुलांचे म्हणणे होते. दुसरा दिवस उजाडतो. त्या दिवशी भंगारवाला पुन्हा त्या रिक्षासह त्यांच्या घराजवळ येतो. घराच्या दारात उभा राहून तो विचारतो, तुम्ही निर्णय घेतला आहे का? तुम्हाला तुमचे वडील विकायचेच आहेत की नाही? यावर जयेशचा मुलगा भंगारवाल्याला सांगतो, होय, आम्ही आमचे वडील विकण्याचा निर्णय घेतला आहे, तू त्यांना घेऊन जा. भंगारवाला त्याच्यासोबत 5000 रुपये घेऊन आलेला असतो. तो पैसे जयेशच्या मुलांच्या हातात देतो आणि म्हणतो, आजपासून ते माझे वडील आहेत, आता त्यांच्यावर तुमचा कोणताही हक्क नाही. हे ऐकून जयेशचे मुलं त्या पैशाची मोजणी करू लागतात आणि आनंदाने म्हणतात, हो हो, घेऊन जा, आता या म्हाताऱ्याचा इथे काहीही उपयोग नाही. जयेश खाटेवर बसून हे सगळं पाहत होता. हे सगळं पाहून आणि ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धारा वाहू लागली. तरीही तो काही बोलत नव्हता. त्यानंतर तो थरथरत खाटेवरून उठतो, आपले थोडेफार सामान घेतो आणि भंगारवाल्यासोबत जायला तयार होतो. तसेच भंगारवाला त्याला बाबा म्हणतो. बाबा असे म्हणून तो त्याला आपल्यासोबत रिक्षामध्ये बसवतो. त्या रिक्षामध्ये बसल्यावर भंगारवाला आपली रिक्षा घेऊन तिथून निघून जातो. त्या भंगारवाल्याचे नाव राजेश असते. तो आपल्या घरी पोहोचतो आणि घराच्या दरवाजाजवळ जाऊन आपल्या बायकोला आवाज देतो, मी बाबांना घेऊन आलो आहे. हे ऐकताच त्याची बायको आनंदाने घराबाहेर येते. ती बाहेर येताच सर्वात आधी जयेश रावांच्या पायांना स्पर्श करते. पाय धरल्यानंतर ती त्यांना आदराने रिक्षातून खाली उतरवते आणि घराच्या आत घेऊन जाते. घरात जयेशसाठी एक मऊसूत बिछाना आधीच तयार करून ठेवलेला असतो. ती त्यांना त्या बिछाण्यावर बसवते. हे सगळं पाहून जयेश आश्चर्यचकित होतो. त्यांच्या मनात विचार येतो, हे सगळं काय चाललंय? राजेश जो भंगारवाला होता त्याने आधीच आपल्या बायकोला सांगून ठेवले होते की चार मुलं आपल्या वडिलांना विकायला तयार आहेत, उद्यापर्यंत ते आपल्याला त्यांना सोपवतील. त्यानंतर राजेश आणि त्यांची बायको मिळून चांगलं ताजं ताजं जेवण बनवतात. ते जेवण जयेशला वाढलं जातं. अनेक दिवसांनी जयेश असं स्वादिष्ट जेवण जेवतो. हे अन्न खाताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे पाहून राजेश त्यांचे अश्रू पुसतो आणि म्हणतो, बाबा, आजपासून तुम्ही कोणतीही चिंता करायची नाही. माझे स्वतःचे वडील नाहीत, पण मी तुमची सेवा करेन. आजपासून तुम्ही माझे बाबा आहात आणि मी तुमचा मुलगा आहे. राजेशच्या या शब्दांनी जयेशच्या मनाला उभारी येते.
त्यानंतर राजेश जयेशला आंघोळ घालतो, स्वच्छ कपडे देतो आणि त्यांना प्रेमाने आदराने आपल्या घरी ठेवतो. जयेशला घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे ठेवले जात होते. आता हे सगळं पाहून तो तर हैराणच होता आणि विचार करत होता, ज्या मुलांना मी एवढी संपत्ती दिली त्यांनी मला विकले आणि हा मुलगा ज्याने मला पैसे देऊन विकत घेतले तो मला एवढ्या चांगल्या प्रकारे ठेवतो. ज्या प्रकारे माझ्या सख्या मुलांनीसुद्धा माझी काळजी घेतली नाही. काही दिवसांनी त्या गावात, जयेश ज्या गावात राहत होते त्या गावात मेळा भरतो. त्या मेळ्यासाठी राजेश जयेश रावांना तयार करतो आणि म्हणतो, बाबा आज आपण मेळा बघायला जाऊया. जयेश राजेशसोबत जायला तयार होतो. राजेश त्यांना आपल्या रिक्षातून मेळ्यात घेऊन जातो. मेळ्यात फिरत असताना जयेश एका पाळण्याकडे पाहतो, तसेच राजेशही त्यांच्याकडे पाहतो. त्याला समजतं की बाबांना या पाळण्यात बसायचे आहे. पण जयेशला विचारल्यानंतर ते नकार देतात आणि म्हणतात, नाही बाळा, आता माझं वय झालं आहे, मी कशाला पाळण्यात बसू. पण राजेश त्यांच्या भावना ओळखतो आणि म्हणतो, चला बाबा, जर तुम्ही बसणार असाल तर मी सुद्धा तुमच्याबरोबर बसतो. त्यानंतर जयेश पाळण्यात बसायला तयार होतात. राजेश 2 तिकीट काढतो, एक स्वतःसाठी आणि एक बाबांसाठी. ते पाळण्यात बसतात, पाळणा फिरायला लागतो. नंतर राजेश त्यांना परत घरी घेऊन येतो आणि घरी आल्यावर राजेश आपल्या बायकोला म्हणतो, बाबांसाठी काहीतरी जेवण बनव. पण त्याचवेळी जयेश त्याला थांबवतो आणि म्हणतो, बाळा, मेळ्यात आपण खूप काही खाल्लं आहे, त्यामुळे मला आता भूक नाही, जेवण बनवून काही उपयोग नाही. पण राजेश त्याच्याशी आग्रह करतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही थोडं तरी खा, जर का तुम्ही काही खाल्लं नाही तर आम्हाला समाधान मिळणार नाही. त्यानंतर राजेश आपल्या बायकोला जेवण बनवायला सांगतो आणि स्वतःच्या हाताने थोडं थोडं करून जयेश रावांना खाऊ घालतो. हे पाहून जयेश रावांच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यावेळी ते स्वतःला थांबवू शकत नाही आणि ते विचार करू लागतात, अखेरीस राजेशने माझ्यात असं काय पाहिलं, तो माझी इतकी सेवा का करतो? त्यामुळे ते राजेशला विचारतात, बाळा, जर तुला वाईट वाटणार नसेल तर मी तुला काही विचारू शकतो का? हे ऐकून राजेश म्हणतो, बाबा तुम्ही काही विचारू शकता, शेवटी मी तुमचा मुलगा आहे. त्यावर जयेशराव विचारतात, बाळा, मी तर तुला काहीही दिलं नाही, माझ्याकडे संपत्ती अशी काही नाही, तरीही तू मला इथं तुझ्यासोबत का आणलं? हे ऐकून राजेशच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो मोठमोठ्याने रडू लागला. जयेशरावांनी राजेशचे अश्रू पुसले आणि म्हणाले, बाळा, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, मी काही चुकीचं विचारलं असेल तर त्यासाठी मला क्षमा कर. पण ह्यावेळी राजेश जयेशरावांना सांगू लागला, बाबा, यात तुमची काही चूक नाही, तुम्ही तुमचं हे ऐकून मला माझे जुने दिवस आठवले.
10 वर्षापूर्वी माझे वडील होते आणि त्यावेळी मी खूपच दारू पित होतो. दारू पिऊन इकडे तिकडे भटकत राहायचो. माझ्या वडिलांचा मी एकुलता एक मुलगा. मला अशा अवस्थेत पाहून माझे वडील खूप चिंतित असायचे. त्यांच्या या चिंतेमुळे एके दिवशी त्यांना अटॅक आला आणि हार्ट अटॅकमुळे ते ह्या जगातून निघून गेले. जेव्हा मला कळलं की माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला आहे, तेही माझ्यामुळे, कारण मी खूप दारू पिऊन भटकत होतो, तेव्हा मी ठरवलं की आता दारू पिणं पूर्णपणे सोडून द्यायचं. पण तरीही ती गोष्ट मला सतत अस्वस्थ करत राहिली की माझ्या वडिलांचा मृत्यू माझ्यामुळे झाला आहे. जर मी दारू पिणं सोडलं असतं आणि त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवला असता तर आज ते जिवंत असते. पण जेव्हा तुमच्या मुलाने मला सांगितलं की तो तुम्हाला विकायला तयार आहे, तेव्हा मी लगेच ठरवलं की मी तुम्हाला घेऊन येणार. मला तुमच्या रूपात वडिलांचे प्रेम मिळेल आणि तुमच्या मुलांना त्यांच्या जबाबदारीतून सुटका मिळेल. म्हणून मी तुम्हाला इथं आणलं आणि तुमची सेवा करत आहे. हे ऐकून जयेशराव खूप भावूक झाले आणि एकदम राजेशला आपल्या मिठीत घेतलं. काही दिवसांनी जयेशरावांच्या 4 मुलांकडे एक व्यक्ती येतो. ते त्यांना सांगतो की तुमच्या वडिलांची 2 एकर जमीन आहे आणि त्या 2 एकर जमिनीवर कोणीतरी एक मोठी फॅक्टरी उभारू इच्छित आहे. त्यामुळे त्या जमिनीला खूप चांगली किंमत मिळेल. तुमच्या वडिलांची जमीन जर का तुम्ही आम्हाला विकली तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. हे ऐकून जयेशरावांची चारही मुलं आश्चर्यचकित झाली, कारण त्यांच्या वडिलांनी कधीही त्यांच्यासोबत या जमिनीचा उल्लेख केला नव्हता. ही जमीन नेमकी कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ते कुतूहलाने त्या व्यक्तीला विचारतात. त्यानंतर तो व्यक्ती त्यांना कागदपत्र दाखवतो. ते पाहून त्यांना समजतं की जयेशरावांनी खरंच कुठेतरी 2 एकर जमीन खरेदी केली आहे. हे समजल्यानंतर ते ठरवतात, आता आपण आपल्या वडिलांना शोधू आणि त्यांच्या नावावर असलेली ही जमीन आपल्या नावावर करून घेऊ, असे ठरवून ते त्यांच्या शोधासाठी बाहेर निघतात. अखेर त्यांना तो व्यक्ती सांगतो की जयेशराव सध्या त्या भंगारवाल्याकडे राहतो ज्याने त्यांना विकत घेतले आहे. हे कळताच सगळं कुटुंब एका गाडीत बसून राजेशच्या घरी पोहोचतात. तिथे पोहोचल्यावर ते मोठ्याने आवाज देत जयेशरावांना हाका मारतात. त्यावेळेस राजेश घराच्या आत होता. हाक ऐकून तो पटकन बाहेर येतो आणि पाहतो की जयेशरावांची मुलं आली आहेत. राजेश त्यांना मोठ्या आदराने आत नेतो आणि त्यांच्या वडिलांजवळ बसवतो. वडील मुलांकडे पाहून विचारतात, बोला बाळांनो, तुम्ही येथे का आलात? आता अजून काही उरलं आहे का ज्याच्यासाठी तुम्ही माझ्याकडे आला आहात? तेव्हा त्यांचा मोठा मुलगा सांगतो, बाबा, आम्हाला कळलं की तुमच्या नावावर 2 एकर जमीन आहे जी कोणी खरेदी करू इच्छित आहे आणि त्यासाठी खूप चांगले पैसेही मिळतील. हे ऐकून जयेशराव देखील थोडेसे आश्चर्यचकित झाले, कारण ह्या जमिनीबद्दल ते बऱ्याच वर्षापूर्वी विसरले होते. तेही जमीन त्यांना त्यांच्या बायकोच्या वडिलांनी हुंड्यात दिली होती आणि त्यांच्या नावावर केली होती.
पण जयेशरावांनी त्यावेळी ही जमीन घेण्यास नकार दिला आणि म्हटले होते की ही जमीन तुम्ही ठेवा आणि तुम्हीच तिच्यावर शेती करा, मी ही जमीन अजिबात घेणार नाही. आता जयेशरावांना आठवलं की हो, 2 एकर जमीन आहे. तेव्हा ते आपल्या मुलांना सांगतात, होय आहे जमीन आणि ती मला हुंड्यात मिळाली होती. यानंतर मुलं म्हणतात, त्या जमिनीला चांगला भाव मिळतो आहे म्हणून तुम्ही ती जमीन आमच्या नावावर करा. हे ऐकताच जयेशराव एकदम संतापतात आणि त्यांना सुनावू लागतात, मी तुम्हाला इतकी सगळी जमीन आधीच दिली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही या छोट्या जमिनीच्या मागे लागला आहात. मी तुम्हाला फुटकी कवडीही देणार नाही. मी तुम्हाला लाडाकोडाने मोठं केलं, हीच वेळ पाहण्यासाठी का? ज्या वडिलांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांना तुम्ही दुसऱ्याला विकलं? तुमच्या या वागण्याची अक्कल तुम्हाला तेव्हा येईल जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी असं वागतील. हे बोलून जयेशराव राजेशला हाक मारतात आणि म्हणतात, बाळा, या लोकांना घराच्या बाहेर काढ, मला यांचा चेहरासुद्धा बघायचा नाही. राजेश त्यांना म्हणतो, माझ्या वडिलांनी सांगितलं आहे त्यामुळे तुम्ही आता येथून निघून जा. असे म्हणत तो त्यांना धक्के मारून घराबाहेर काढतो. त्यानंतर ते मुलं निराश चेहऱ्याने तेथून निघून जातात. पण जयेशराव राजेशला म्हणतात, बाळा, आता आपल्याला तहसीलदार कार्यालयात जावं लागेल. मी ही जमीन तुझ्या नावावर करायला तयार आहे. राजेश आधी नकार देतो आणि म्हणतो, बाबा काही हरकत नाही, तुम्ही जमीन त्यांच्या नावावर करून द्या. पण जयेशराव आपल्या निर्णयावर ठाम होते. त्यांनी हट्ट धरला. अखेर राजेश त्यांना घेऊन तहसीलदार कार्यालयात जातो आणि जयेशराव ती जमीन राजेशच्या नावावर करतात. जसे जमीन त्याच्या नावावर होते ती बातमी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते जो त्या जागेवर फॅक्टरी उभारण्याची योजना करत होता. त्यानंतर तो राजेशकडे येतो आणि त्याला विचारतो, तुम्ही ती जमीन विक्रीसाठी तयार आहात का? राजेश या गोष्टीसाठी आपल्या वडिलांचा सल्ला घेतो आणि म्हणतो, बाबा, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर मी जमीन विकून टाकतो. चांगले पैसे मिळतील आणि त्या पैशाने आपण इथं भरपूर जमीन घेऊ, असे एक छानसं घरही बांधू. जयेशराव आनंदाने म्हणतात, बाळा, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, मुलगा आहेस. यानंतर राजेश ती जमीन विकतो आणि त्यातून खूप सारे पैसे मिळतात. त्या पैशाने तो आपल्या गावात भरपूर जमीन खरेदी करतो आणि त्यानंतर एक छानसं घरही बांधतो. त्या घरामध्ये सगळे लोक आनंदाने आणि हसत खेळत राहतात. प्रेक्षक मित्रांनो, ही होती एका वडिलांची आणि त्यांच्या 4 मुलांची गोष्ट, ज्यांनी आपल्या वडिलांना एका भंगारवाल्याला विकलं. पण त्या भंगारवाल्याने राजेशने त्यांना खऱ्या अर्थाने मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यांची सेवा केली, म्हणून त्याला त्याचं फळही मिळालं. तर आईवडिलांची जितकी सेवा कराल तितके तुम्हाला पुण्यच मिळणार, हे मात्र या कथेवरून कळलं. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.